मोहन वनखंडे सर यांच्याकडून मिरज मतदारसंघातील लाडक्या बहिणींना मोफत शिखर शिंगणापूर आणि श्री क्षेत्र गोंदवले महाराज दर्शन, 300पेक्षा जास्त बहिणींनी याचा लाभ घेतला. भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांनी मिरज मतदारसंघातील लाडक्या बहिणींना श्रावण महिना विशेष दर्शन म्हणून देवदर्शन कार्यक्रमाचं आयोजन केलं. लिंगनूर यांनी बेळंकी येथील लाडक्या बहिणींना श्री 108 शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी बेळंकी ते शिखर शिंगणापूर यात्रा पार पडली. श्री सिद्धेश्वर मंदिर मठ बेळंकी येथून 6 बसेसमधून 300पेक्षा जास्त महिला यात्रेला रवाना झाल्या होत्या. यावेळी शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी महाराज यांच्या हस्ते बसेस पूजन करून प्रवासाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
हा की आपल्याला श्रावण महिन्यानिमित्त शिखर शिंगणापूर आणि गोंदवले महाराजांचं दर्शन घेण्यासाठी बस उपलब्ध केली होती. त्यासाठी लिंगनूर महाराजांचा खूप मोठा आग्रह होता की सर आम्हाला एक गाडी द्या. मी आता बेळंकीमधून 5 गाड्या यायला लागल्या आहेत, लिंगनूरचे एक 6 गाड्या एकत्र जातील. आपला रूट असा आहे की इथून तुम्ही पहिल्यांदा गोंदवले महाराजांचं दर्शन घ्याल. 11 वाजतापर्यंत तिथं 11:30 11:45 वाजतील. 12 वाजता आरती असते गोंदवले महाराजांची, खूप मोठी असते आरती आणि गर्दी असते. तो एकत्रित दर्शन घ्या. त्यानंतर तिथं महाप्रसाद असतो आणि उपवासाचं फराळीचं पण आहे, ते घ्या तिथं. आणि लवकर एकत्रित राहून लवकर निघा, म्हणजे कारण तुम्ही जर इकडं तिकडं कोण गेला आणि एक जण महिला कोण राहिली तर गाडी यायला उशीर होणार आहे. तेव्हा आपण ग्रुपने जाताना आपली काळजी एवढी घ्या की आपण सगळे एकत्रित जा. आणि एकत्रित कुठं जायचं असलं तर एक शेजारीने सांगून जा, अरे मला हे खरेदी करायचं, 2 मिनिट थांबायला सांग, नाहीतर अडचण होते, कोणते नंबर नसतात किंवा प्रॉब्लेम होतोय. त्यामुळे आणि एकत्र आपण जवळजवळ आता सगळ्यामुळे 300-325 महिला चाललात तुम्ही, जेंट्स कमी आहे, कोणच नाही थोडेसे म्हणलं तर. त्यामुळं आपण एकत्रित जा, दर्शन व्यवस्थित घ्या आणि तुम्हाला गाडी परत लिंगनूरमध्ये आणून सोडेल अशी व्यवस्था केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.